आषाढी वारीसाठी एक ते दहा जुलै दरम्यान रेल्वे प्रशासनाकडून विशेष गाड्या चालवण्यात येणार आहे. मिरज ते पंढरपूरपर्यंत या गाड्या धावतील. मध्य रेल्वेने आषाढी एकादशीनिमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी विशेष रेल्वे गाड्या उपलब्ध करून दिल्या आहेत. आषाढी वारीसाठी एक ते दहा जुलै दरम्यान रेल्वे प्रशासनाकडून विशेष गाड्या विदर्भातून चालवल्या जातील. मिरज ते पंढरपूरपर्यंत या गाड्या धावणार आहेत. नागपूर मिरज विशेष रेल्वे गाडी क्रमांक बारा शून्य पाच नागपूर येथून चार जुलै ते पाच जुलै रोजी सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल आणि मिरज येथे दुसऱ्या दिवशी रात्री अकरा पंचावन्नला पोहोचेल. क्रमांक बारा शून्य सहा मिरज येथून पाच जुलै ते सहा जुलै दुपारी बारा पंचावन्न वाजता सुटेल आणि नागपूर येथे दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचेल. Ajni Wardha Pulgaon Dhamangaon railway, Chandur railway, Badnera Murtijapur, Akola Shegaon Malkapur, Bhusawal Jalgaon Chalisgaon Manmad Kopargaon Belapur, Ahmednagar Daund Kurduwadi Pandharpur, Sangola Mhasoba Dongargaon, Jat road Dhalgaon Kavathe Mahakal, Salgare आणि अरग असे या गाड्यांचे थांबे दिलेले आहेत. नवीन अमरावती पंढरपूर विशेष रेल्वे गाडी क्रमांक शून्य अकरा एकोणीस नवीन अमरावती येथून दोन जुलै आणि पाच जुलै रोजी दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी सुटेल आणि पंढरपूर येथे दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी पोहोचेल. विशेष रेल्वे गाडी क्रमांक शून्य अकरा वीस पंढरपूर येथून तीन जुलै व सहा जुलै रोजी पंढरपूर येथून सायंकाळी साडेसात वाजता सुटेल आणि नवीन अमरावती येथे दुसऱ्या दिवशी बारा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल. या गाड्यांचे थांबे बडनेरा, मूर्तिजापूर, अकोला, शेगाव, जलम, नांदुरा, मलकापूर, बोदवड, भुसावळ, जळगाव, पाचोरा, चाळीसगाव, नांदगाव, मनमाड, कोपरगाव, बेलापूर, अहमदनगर, दौंड आणि कुर्डुवाडी असे देण्यात आले आहेत. या विशेष गाड्यांना दोन तृतीयांश वातानुकूलित, दहा शयनयान, चार जनरल सेकंड क्लास आणि दोन सेकंड सीटिंग अशा बोग्या देण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती मध्य रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली. यासह इतर मार्गावरूनही पंढरपूर मिरजसाठी विशेष गाड्या धावतील. या सर्व आषाढी विशेष गाड्यांचं आरक्षण विशेष शुल्कासह सोळा जूनपासून संगणकीकृत केंद्रांवर तसेच संकेतस्थळावर सुरू आहे. रेल्वेच्या प्रसिद्धीपत्रकातून या संदर्भात माहिती देण्यात आली. विदर्भातून मोठ्या संख्येनं भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूर येथे जात असतात. आषाढी एकादशीनिमित्त जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी लक्षात घेता रेल्वे प्रशासनानं या विशेष गाड्या उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे भाविकांची चांगली सोय होईल.